नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसं चाललंय तुमचं? माझं तर बरं आहे बघा. काल गेलती चिचणीला व, लय भारी वाटलं बघा. जलमल्यापासून पहिल्यांदाच गेलती देवाला व. मी देव बघितल्यात आहे. तिकडं तुळजापुराला गेली, परत सोलापूरच्या बाळाच्या खंडोबाला गेली, पण इकडं बाळूमामाला हे परत पंढरपूर तर जवळच आहे टिंबुर्लीपासून, पण तरी पण विठ्ठलाला येणं काय झालं नाही. अजून एका दिवशी विठ्ठलाच्या दर्शन घेऊन यायचं आहे, एवढं एक मनात राहिले बघा. कारण देवधर्म केल्याशिवाय तर हे नाही. काल चिचणीला गेलं, लय भारी वाटलं बघा. जत्रा असल्यावानीच होतं सगळं, असं वातावरण होतं, लय भारी भारी होतं. नदी कृष्णा कोयनाच्या नदीला आंघोळ केली आणि दूध नदीला तर हातपाय धुतलं बघा. म्हणलं कुठं सारखं आंघोळ्या करत बसायचं, म्हणून हातपाय धुतलं आणि आलो बघा तिथनं. प्रसाद हे घेतला. पोरासनी काय गोठी काय आणलं नाही, उगं पिना घेतल्या टिकटॉकच्या आणि आलो. परत सूप ही परत दुरड्या तर हाय त्या म्हणलं आत्यानं घे आणलेलं त्या दिवशी त्या वर्षी, त्यामुळं आणले नाही ते बघा. आणि बायडा कोणच तेवढ्या घेतल्या दुरड्या. आणि परत मोहरा आलं आणि भाऊजी म्हटलं ताई घ्यायची काय साडी? नको होय नको होय करून गेलो सलगऱ्यात, तिथं साडी घेतली बघा. मला पहिल्यांदा तुम्हाला सांगते की 600-600 रुपये साड्या घेतल्या, पसंत आल्या दोघीला बी. परत म्हणलं लय पैसे होत्या लय. परत मग गेलो हलक्या साडी पैसे 400-400च्या, ती बी गोड वाटल्या, ती बी नको म्हणलं. परत 350च्या खरेदी केली, ती बी राहिली. परत 400ची केली, ती बी राहिली. ही गेली टी शर्ट बघायला म्हणून काय म्हणलं पूनमला, अगं म्हणलं पण मा ह्या असल्या साड्या बघायला नव्हतं तुला आणलं म्या. म्हणली कसल्याला आणलं होतं? म्हणलं काटा पदराय साड्या, कुठं जाता येता लग्नाला यावाला कार्यक्रमाला परत सक्रातीला ही काटा पदराची साडी चांगली दिसते का नाही? हाय त्या साड्या तशा, पण एवढ्या चांगल्या खास नाही त्या आणि जुन्या झालेल्या. बघा मी तुम्हाला साड्या दाखवायसाठी व्हिडिओ केला बघा. हा ही साडी बघा माझी, सांगा कशी आहे कमेंटमध्ये. फिरता रंग आहे, फिरता फिरता कलर आहे बघायचा. तुम्हाला उकलून धावते वाटलं का बघा. अशी आहे साडी बघा. हो बघा अशी साडी कशी आहे बघा. हे काटा पदर नाही असं, ह्याचा ह्याचा पीस कसा आहे, ह्याला कसं आहे बघा अशी साडी. बघा ही पदर आहे बघा, बघा ही पदर आहे.
बघा, हे पदर आहे बघा, पदर आहे, छान आहे. आणि हो का, हे ब्लाऊज पीस आहे बघा ह्या साडीचा. हो का, हे असा ह्याचा ब्लाऊज पीस म्हणलं बराबर आहे का म्हणून बघून हे देखून घेतली बघा साडी. चांगली आहे साडी हाय, पण एवढी बी महाग ना महागातली घेतली नाही, एवढी बी स्वस्त घेतली नाही. साड्या बी स्वस्त होत्या बरं का, चांगल्या चांगल्या. या असल्या आपल्या इकडे घ्यायचं म्हणलं तर हजार आणि 1,500 शिवाय नाही. ही 900 रुपये साडी आहे बघा. मग दोघीला 900-900 रुपयाच्या घातली घेतल्या. तिचा हाय बघा आंबा कलर, माझा हाय गुलाबी. दिसला तसाच मी म्हणलं हाय बरी, चल घे हेच. आणि छान दिसते ब्लाऊज ही शिवल्यावर घातल्यावर कसली भारी दिसते सांगा बरं. कशी आहे तुम्हाला साडी पटली का नाही सांगा. बघा याच्या किंमत ही हाय बघा, लय भारी आहे त्या साड्या बघा. मस्त घालाय जोग्या हलक्या ही साड्या होत्या, पण घरी बी हाय त्या म्हणलं काय करायचं या आणून, हीच हाय त्या आपल्या चांगल्या. कुठं जाता येता सकाळ तिला काटापदऱ्या साड्या बाया घालून तिने आपण उगाच त्यांची तोंड बघत बसायची. मग चांगली साडी घेतली बघा. हाय बऱ्यापैकी. तुम्हाला आवडली का नाही सांगा बघा. बघा हे कलर का दिसते बघा, मला सांगा तुम्ही, छान दिसतोय का नाही? मस्त. मला अजून दुसरा कलर घ्यायचा होता, काय म्हणते ते आकाशी कलर, आंबा कलर. तर म्हणली मी घेते, मग घे बाया म्हणलं. पण म्हणलं आता गुलाबी असं ना का माझ्या अंगावर बी हो का, ही बी गुलाबीच आहे, ही बी गुलाबीच होती. असं नाही का म्हणलं हिरवी मोडते थोडी त्यात, म्हणून घेतली बघा. नेसल्यावर भारी वाटते, अशी कधी बी दिसते आपल्याला, पण नेसल्यावर छान दिसते बघा साडी. धीराने घेतली साडी म्हणायचं आहे का नाही. किती मी बोलली काय केलं ते आपलं ते आपलंच असतंय शेवटी, आहे का नाही. धीर ती देर, जाव ते जाव. बाहेरचे किती बी करते ती, पण घरातलीच आपल्याला एक वय ही देते ती का नाही, जवळ धरते ती. घेतलीच की साडी मला बिना घेता ठेवली का, पण असतंय मनात लागतं ना माणसाला, आपल्याला घेतली नाही घेतली नाही. जेव्हा मी म्हणली म्हणून घेतली. स्वतःच्या बायकोला नव्हती आणली साडी, तसं आपण मी म्हणलीच नाही पण आणली नाही. आम्हाला दोघीला बी साडी आणली नाही त्या, पण दोघीला बी साडी घेतली, चांगली घेतली. त्या दुसऱ्या पसंत पडलेल्या घ्या घ्या म्हणत होतं. म्हणजे पैसे नाही कशाला घ्यायचं आहे अजून. हा ताई तुला पसंत आली आहे का साडी बघ, नाही तर परत घरी गेल्यावर म्हणून पसंत नाही. हाय पसंत आहे म्हणजे माझ्या पसंतीने मी साडी काढली. कशी आहे सांगा कमेंटमध्ये. कसली भारी साडी, भारी आहे का बघा. हे ही ह्याची काठपदर ही छान वाटल्या साडीचा म्हणून घेतला बघा. ह्याच्या ठस ठस आहे तर लय भारी वाटली मला बी साडी, काटापदरागत आहे म्हणलं असं नाही का, मग घेतली बघा.
मस्त लय साड्या होत्या दुकानात. डोळं फिरायचं असं गरा गरा मारतं डोळं व्हायचं. कुठं बघल एका बाजूला पोरींची कापडं, ड्रेस एका बारक्या लेकराची, एका बाजूला ही साड्या, टी शर्ट, बनेली, कुठं काय असेल ते असेल. बाटल्या सगळं होत्या, छत्र्या होत्या, भरण्या होत्या, अजून काय काय होतं बाया. हां, तसले बारकं बाळ जन्मल्यावर तसले गाद्या होत्या, तसलं हे बँकेट होती, बँकेट सकट होती बघा, मोठ्या लाट सगळं होतं त्या दुकानात. मी बघितलं निरून बघ, काय घेतलं नाही, साड्या फक्त घेऊन आलो. साड्या जिथं तिथं गेलं की हा साडी पसंत पडायचं, मोहर गेले. तुम्हाला साडी खरेदी केली ना तुम्ही, घ्यायचं आहे का नाही? नाही नाही म्हणायचं, मोहर जायचं. हां, घेतो घेतो करायचं आणि जायचं. काय आता सांगायचं. काटापदराची साडी घ्यायला गेलतो आधी, काटापदराची साडी चांगली वाटली म्हणून घेतली बघा. काय करायचं, लय डोक गाडीत, माझ्या गाडीत भारी वाटलं देवाला गेलेलं. ते कंबारटा उठून देना की सकाळपासनं. तसंच केलं, देवाला गेलो मेन भाऊजी. भाऊजी जरा गावात काम होतं. आणू बी लागली मागं म्हणून आले, आणूला बी नेलं. आणू येताना झोपून आली, झोपली बघा. मग हे देवपूजा केली बघा इथं. देवपूजा हे करून ठेवली बघा. सगळं दिवा ही लावून देव बोलवून आली गावातून जाऊन. सगळं झालं. आता सवासणी फक्त घालायचे राहिले ते आपले. म्हणून म्हणलं केलेलं बरं असतं हे का नाही देवाधर्माचं. आमच्या आत्या कधीच ठेवत नव्हत्या. आत्या देवानं आले की लगेच देव बळवाय जायच्या. थांबा मी इथे लगेच म्हणायच्या. आणि पण फळं ही केली, भातात कशी शिजवते कसं करते त्या, ते ध्यानात ठेवलं होतं, केलं तसंच. तर मस्त वाईट वाटतंय, पण आता कराय तर लागणारच आहे. काल नुसतं अक्षरशः असं गाणं तर माकूबाईचं लागलं, डोळ्यातून टपाटपा धारा व्हायच्या. आत्या करत होती तेव्हा वेगळंच होतं, आणि आत्यासारखं कुणालाच गाणं येत नाही. ते काय चालू धुणं सारवान, परत खोली सारवायला लागलं, कुठं पोळ्या करायला लागले की लगेच आत्या ध्यान होतं की आत्याने करत होते. आम्हाला चुड्या पाटल्या घातल्या त्या बघा, आमच्या आत्यानं आणलेल्या होत्या तेव्हा घातल्याच होत्या, त्याच्यावर घातल्याच नाही त्या बघा चुड्या पाटल्या. चांगल्या आहेत का सांगा कमेंटमध्ये. हो का, आमच्या आत्यानं मस्त भरपूर आणून ठेवल्या होत्या, पण ते म्हणल्या सुतकातल्या बाहेर ठेवायचं नाही म्हणून पाण्यात वाहून वाहत्या पाण्यात सोडून आलो बघा. काय करायचं, चुड्या पाटल्या भरताना पण कसं तरी असं लय मन भरून आलं, पण काय करायचं, घालावं तर लागणारच म्हणलं. सगळ्या बांगड्या हे नवीन भरल्या, चिचणीत म्हणलं भरावे आपल्या देवाच्या दारात, आहे का नाही. तुम्हाला साडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माझी चांगली आहे का नाही चॉईस, का तुम्हाला आवडली नाही कमेंटमध्ये सांगा. छान आहे का नाही साडी ती बी सांगा.